शिवसेना मनसे युतीबाबत फोन झालेही असतील, फळं दिसतील, प्रक्रिया सुरू झाली आहे, संजय राऊतांचं वक्तव्य. तर आज uddhav thackeray सकारात्मक आहेत म्हणूनच कार्यकर्ते एकत्र, राऊतांची प्रतिक्रिया. युतीबाबत आम्ही का प्रस्ताव द्यावा, मनसे नेते संदीप देशपांडेंचा सवाल. शिवसेना मनसे युतीबाबत अजून कोणतीही चर्चा नाही, काही ठिकाणी शिवसेना मनसेचे कार्यकर्ते एकत्र आलेत ते चांगलं, देशपांडेंचं वक्तव्य. लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा एकदा सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवला. अनुसूचित जाती घटकांचा 410.30 कोटींचा निधी वळता केला. अनुसूचित जाती आणि आदिवासी विभागाचा निधी वर्ग करता येऊ नये यासाठी केंद्र आणि राज्य सरकारनं कायदा करावा, तसंच राज्य सरकारवर निधी वळवल्याबद्दल अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा, रिपाईच्या सचिन खरात यांची मागणी. मिठी नदी गाळ उपसा गैरव्यवहार प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेचे मुंबईत छापे, ईडीकडूनही स्वतंत्र गुन्हा नोंदवत तपासाला सुरुवात. कंत्राटदार कंपनीशी संबंधितांचे ईडीनं जबाब नोंदवले. मिठी नदी घोटाळा प्रकरणातील आरोपी जय जोशीला जामीन मंजूर. सत्र न्यायालयाकडून जय जोशीला जामीन. मिठी नदी घोटाळा प्रकरणात जय जोशी आणि केतन कदमला अटक झाली होती. मिठी नदी घोटाळा प्रकरणी ईडीचे 15हून अधिक ठिकाणांवर छापे. मुंबई आणि कोचीतही ईडीची कारवाई. 65 करोडच्या घोटाळ्यात एकूण 13 आरोपी आहेत. हगवणे जेसीबी विक्री फसवणूक प्रकरणी आज पुन्हा इंडसइंड बँकेची चौकशी होणार. हगवणे मायलेकानं जेसीबी विक्रीचा कट रचल्याचं समोर आल्यानं चौकशी. निलेश चव्हाणला शस्त्र परवाना कसा मिळाला याची चौकशी होणार. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली त्यासाठी समितीची स्थापना. उपमुख्यमंत्री अजित पवार आज पुणे दौऱ्यावर. अजित पवारांच्या उपस्थितीत पुणे जिल्हा परिषदेत शिवराज्याभिषेक कार्यक्रमाचं आयोजन तसंच कोविड योद्धा स्मारकाचं उद्घाटन. मंत्री छगन भुजबळांना परदेश प्रवासासाठी मुदतवाढ. छगन भुजबळ, पंकज भुजबळांच्या परदेश प्रवासाची मुदत वाढवली. ईडी कार्यालयाला लागलेल्या आगीमध्ये भुजबळांच्या पासपोर्टचं नुकसान झालं होतं. अवैध गौण खनिज उत्खननावर असणार ड्रोनचा वॉच. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा महत्त्वाचा निर्णय. अवैध उत्खनन थांबवण्यासाठी फायदा होणार. नागपूर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते चंद्रशेखर चिखले लवकरच भाजपत प्रवेश करणार. काल संध्याकाळी चंद्रशेखर चिखले यांनी फडणवीसांची सदिच्छा भेट घेतली आहे. बीड जिल्ह्यामध्ये रखडलेल्या 17 सिंचन प्रकल्पाची मान्यता रद्द. प्रशासकीय मान्यतेसह निधी मंजूर होऊनही 3 वर्षात प्रकल्पाचं काम सुरू न झाल्यानं मान्यता रद्द करण्यात आली आहे. बीड जिल्ह्यामध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचं उपकेंद्र सुरू केलं जाणार. अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी उपकेंद्राचा आढावा घेतला. नरेंद्र पाटलांनी EWS आरक्षण गेल्याची खंत बोलून दाखवली. माजी आरोग्य सभापती विनोद झगडे यांचा तालुका प्रमुख पदाचा राजीनामा. चिपळूणमध्ये ठाकरे सेनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते बळीराम गुजर यांची तालुका प्रमुखपदी निवड. सामनातून बळीराम गुजर यांच्या नियुक्तीची घोषणा.
संत मुक्ताईच्या पालखी प्रस्थान सोहळ्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहणार. शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे प्रदेशाध्यक्ष अक्षय महाराज भोसले यांची माहिती. संत मुक्ताईच्या पालखीचं आज दुपारी 3 वाजता प्रस्थान होणार. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचं यावेळचं पालखी प्रस्थान किमान 1.5 ते 2 तास उशिरा होणार. पालखीची दर गुरुवारची परंपरा कायम ठेवण्यासाठी बदल. 29 मे पासून थांबलेला मोसमी पाऊस 12 जून पासून पुन्हा सक्रिय होण्याचा पुणे वेधशाळेचा अंदाज. या काळामध्ये बंगालच्या उपसागरात पावसासाठी अनुकूल वातावरण तयार होण्याची शक्यता. आठवड्याभराच्या विश्रांतीनंतर सांगली जिल्ह्यात पुन्हा पावसाची हजेरी. रेठरे धरण परिसरात ढगफुटीसारखा पाऊस, त्यामुळे ओढ्या नाल्यांना पूर. अहिल्यानगर जिल्ह्यात पावसामुळे खडकी, वाळकी, अकोळनेर, चिंचोडी पाटील भागाला फटका. प्रशासनानं सगळ्याच नुकसानाचे पंचनामे केले नाहीत तर येत्या काळात मोठं आंदोलन करण्याचा चिंचोडी पाटील गावचे सरपंच शरद पवारांचा इशारा. 26 मे रोजी झालेल्या मुसळधार पावसानं अनेक नव्या ठिकाणी पाणी साचल्याची सरकारकडून गंभीर दखल. नवीन ठिकाणी पाणी का साचलं याचा अहवाल सादर करण्याचे पालिका प्रशासनाला निर्देश. खोपोलीच्या केपी वॉटरफॉल परिसरातील धबधब्यात 3 पर्यटक अडकले. पोलिसांच्या मदतीनं तिघांनाही सुखरूप बाहेर काढण्यात यश. तिघेही मुंबईच्या गोरेगावमधील असल्याची माहिती. नांदेडमध्ये हळद लागवडीला सुरुवात. सिंचनाची सोय असलेल्या शेतकऱ्यांची हळद लागवडीसाठी लगबग. नाशिक जिल्ह्यात बकरीदच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून कोम्बिंग ऑपरेशन. परिमंडळ 2 हद्दीमध्ये 283 सराईतांची तपासणी. दोघांना शस्त्रांसह ताब्यात घेतलं. आरबीआयकडून तिसऱ्यांदा व्याजदरात कपात. आरबीआयकडून रेपो रेट 50 बेसिस पॉईंट्सनं कमी केला. रेपो रेट 5.5% कर्जाच्या व्याजदरामध्ये कपात होणार. आरबीआयकडून पतधोरण जाहीर. आरबीआयचे गव्हर्नर संजय मल्होत्रांनी रेपो दरात कपात केल्याचं जाहीर केलं. त्यामुळे कर्जाचे दर आणि कर्जाचा मासिक हप्ता कमी होण्याची शक्यता. राज्य सरकारची एलएलबीची सीईटी आता महाराष्ट्रातच होणार. पुढच्या वर्षापासून परराज्यातील सीईटी केंद्र बंद करण्याचा निर्णय. सीईटीमध्ये बिहारचे 5 विद्यार्थी टॉप ठरल्यानंतर निर्णय. राज्य सीईटी सेलकडून अभियांत्रिकी प्रवेश प्रक्रियेच्या नियमांमध्ये मोठे बदल. बदलानुसार अभियांत्रिकीच्या प्रवेशासाठी 3 ऐवजी 4 प्रवेशाच्या फेऱ्या होणार. एक फेरी वाढणार असल्यानं अधिक विद्यार्थ्यांना संधी मिळणार. मुंबई विद्यापीठाशी संलग्न महाविद्यालयांमध्ये प्रवेशाची आणखी एक संधी मिळणार. 10 जूनपर्यंत प्रवेशपूर्व ऑनलाईन नावनोंदणी करण्याची संधी. चौथी 11 जून आणि पाचवी प्रवेश यादी 14 जूनला जाहीर होणार. राज्यामध्ये आरटीई अंतर्गत 2024-25 साठी 176 कोटी 92 लाख 29 हजार रुपये मंजूर. पहिली ते आठवी पर्यंतच्या 4,79,435 विद्यार्थ्यांना मोफत शिक्षणासाठी निधी.
मुंबईमध्ये प्लास्टिक बंदी केवळ कागदावरच. 7.5 वर्षात 8 कोटींचा दंड वसूल, तरीही सर्रास प्लास्टिकचा वापर सुरूच. राज्यात कोरोनाच्या रुग्णसंख्येत वाढ. मुंबई आणि पुणे पालिकेत प्रत्येकी 34 रुग्ण. एकूण सक्रिय रुग्णांचा आकडा 548 वर. जानेवारीपासून आतापर्यंत 575 रुग्णांची नोंद आणि 597 रुग्ण कोरोनामुक्त झाल्याची माहिती. देशभरात कोरोना रुग्णांची संख्या 5,000पेक्षा जास्त. सक्रिय रुग्णांची संख्या 5,364. गेल्या 24 तासात 498 रुग्णांची नोंद, तर देशभरात गेल्या 24 तासात 4 मृत्यू. गोंदियाच्या तिरोडामध्ये बालविवाह रोखण्यात प्रशासनाला यश. यानंतर वर आणि वधूच्या पालकांचं समुपदेशन केलं. लातूरच्या 3 वर्षीय मुलाचं अपहरण. 15 दिवसानंतर मुलगा पुन्हा एकदा कुटुंबियांना भेटला. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराच्या नामदेव पायरीजवळ सामाजिक कार्यकर्ते गणेश अंकुशराव यांना हा मुलगा रडताना आढळला होता. पोलिसांकडून अधिक तपास करून त्याला अखेर कुटुंबियांकडे देण्यात आलं. बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेरील झाडावर चढून वारकऱ्यांचं आंदोलन. केज तालुक्यातील सासुरा येथील एकनाथ महाराज मठ संस्थानात झालेल्या भ्रष्टाचाराविरोधात हे उपोषण सुरू आहे. शहापूरमध्ये नाल्यात पडलेल्या कारमध्ये कुजलेल्या अवस्थेत 3 मृतदेह आढळले. अपघात 4-5 दिवसांपूर्वी झाला असण्याची शक्यता. परिसरात दुर्गंधी पसरल्यानं प्रकार उघडकीस. सोलापुरातील सेंट्रल इंडस्ट्रीला लागलेल्या आगीप्रकरणी गुन्हा दाखल. या प्रकरणी भूखंड नावावर असणाऱ्या इशरत हनीफ मंसुरी आणि हनीफ उस्मानभाई मंसुरीवर गुन्हा दाखल. 18 मे रोजी लागलेल्या आगीमध्ये 8 जणांचा होरपळून मृत्यू झाला होता. भांडणाची तक्रार पोलीस ठाण्यात का दिली असा जाब विचारत 10 ते 15 जणांकडून एका कुटुंबाला बेदम मारहाण. घटनेत कुटुंबातील सदस्य जखमी. बीडच्या आष्टी तालुक्यातील धामण गावातली घटना, गुन्हा दाखल. नाशिकच्या चांदवडमध्ये बिबट्याच्या हल्ल्यात एकाचा मृत्यू. भडाणे फाट्याजवळची घटना. बिबट्याला जेरबंद करण्याची ग्रामस्थांची मागणी. गडचिरोलीमध्ये एका महिलेवर वाघाचा हल्ला. हल्ल्यात मीरा कोवे यांचा मृत्यू. मोहटोळीच्या वेचणीकरता जंगलात गेल्या असता हा हल्ला झाला. चंद्रपूर जिल्ह्यात आलेले 2 रानटी हत्ती गडचिरोली जिल्ह्यामध्ये परतले. दोन्ही हत्ती चंद्रपूर जिल्ह्यातील जंगलांची रेकी करण्यासाठी आल्याचा तज्ज्ञांचा अंदाज. हे हत्ती आपल्या कळपाला घेऊन पुन्हा चंद्रपूरमध्ये येण्याची शक्यता. भंडाऱ्यामध्ये कालव्यावर मित्रांसोबत अंघोळीसाठी गेलेल्या 8 वर्षीय मुलाचा बुडून मृत्यू. तुमसरच्या तामसवाडी शेतशिवारातली घटना. भंडाऱ्यामध्ये 2 अल्पवयीन मुलींवरती अत्याचार. 14 वर्षीय मुलगी गरोदर तर 7 वर्षीय चिमुरडीवर शेतात नेत जबरदस्तीनं अत्याचार केला. दोन्ही घटनांमधील 2 आरोपींना अटक. धाराशिवच्या उमरगामध्ये पोलीस पाटलाच्या मुलाची 19 मे रोजी हत्या. पोलीस तपास आणि पोस्टमार्टम रिपोर्टवर आरपीआयकडून संशय व्यक्त. सीआयडी तपासाची मागणी केली. नाशिकच्या नांदगावमध्ये 16 लाखांचा प्रतिबंधित गुटखा जप्त. दोघं संशयित पोलिसांच्या ताब्यात. नांदगाव पोलिसांची कारवाई.
मुंबईतील वांद्रेमधील खेरवाडी पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षकासह 3 पोलिसांवर निलंबनाची कारवाई. 2 व्यक्तींचा आर्थिक वाद कर्तव्यावर नसतानाही वैयक्तिक फायद्यासाठी हाताळल्याचा ठपका. काँग्रेस खासदार राहुल गांधी एक दिवसीय बिहार दौऱ्यावर. राहुल गांधी आज गया आणि राजगीरमध्ये कार्यक्रम घेणार. मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या बालेकिल्ल्यात राहुल गांधींचा 6 महिन्यातला हा 5वा बिहार दौरा आहे. वक्फ संदर्भात आज उमेद पोर्टल लॉन्च होणार. यामुळे सगळ्या वक्फ मालमत्तांची नोंदणी 6 महिन्यात होणार. याविरोधात मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड सर्वोच्च न्यायालयात जाणार. आरसीबीचा मार्केटिंग हेड निखिल सोसाळेला बंगळुरू विमानतळावर अटक. बंगळुरूतून मुंबईकडे जाताना कारवाई. आरसीबीच्या आणखी 3 अधिकाऱ्यांनाही ताब्यात घेतलं. सीमांत कुमार सिंग यांची बंगळुरूचे पोलीस आयुक्त म्हणून नियुक्ती. बंगळुरू चेंगराचेंगरी प्रकरणी पोलीस कमिशनर एसपींवर कर्नाटक सरकारनं निलंबनाची कारवाई केली आहे. हेरगिरी रॅकेटमधल्या लोकांनी त्यांच्या सोशल अकाउंट्सच्या डीपीवरती राम, सीता आणि अन्य देवी देवतांचे फोटो ठेवले होते. हे अकाउंट्स भारतीय वाटावीत हा त्यामागचा हेतू असावा आणि त्यासाठी खोटी कागदपत्र देऊन सिम कार्ड्सही घेतली होती. हरिद्वारमध्ये आईनं संमती दिल्यानं प्रियकर आणि त्याच्या मित्राकडून मुलीवर लैंगिक अत्याचार. पोलिसांकडून आई आणि प्रियकराला अटक. मुलीची आई भाजप महिला मोर्चाची माजी जिल्हाध्यक्ष आहे. सिक्कीमच्या उत्तर भागात आर्मी हॉस्पिटलजवळ भूस्खलन दुर्घटनेत वाहनांचं मोठं नुकसान. ईशान्येकडच्या राज्यांची स्थिती पावसामुळे गंभीर. 7 राज्यांमध्ये मृतांचा आकडा 44 वर. आसाममधील 21 जिल्ह्यांमध्ये 7 लाखाहून अधिक लोक प्रभावित. केदारनाथ यात्रेमध्ये 34 दिवसात 8 लाखाहून अधिक भाविकांनी दर्शन घेतलं. आतापर्यंत यात्रेमध्ये 2 अब्ज रुपयांचा व्यवसाय झाल्याचं सरकारी आकडेवारीतून समोर. तर 2 दिवसांच्या हिमवृष्टीनंतर केदारनाथ धाममध्ये हवामान स्वच्छ. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना झटका. हार्वर्डमध्ये परदेशी विद्यार्थ्यांवर बंदी घालण्याचा ट्रम्प यांच्या निर्णयाला कोर्टाची तात्पुरती स्थगिती. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प त्यांच्यासोबतच चीनचे नेते शी जिनपिंग यांची भेट. व्यापारातील तणावाच्या पार्श्वभूमीवर वाढीव शुल्कावरील चर्चेबाबत चीन अमेरिकेत सहमती. डोनाल्ड ट्रम्प आणि एलॉन मस्क यांच्यातला बेबनाव वाढला. एकमेकांवर आरोपांच्या फैरी. मस्कच्या इलेक्ट्रिक गाड्यांची सक्ती कुणालाच नकोय, ट्रम्प यांचं वक्तव्य. तर इलेक्ट्रिक गाड्यांची सक्ती काढणार हे कळताच मस्क बेभान झाल्याचा ट्रम्प यांचा दावा. मस्कचं अनुदान रोखून अब्जावधी डॉलर्स वाचवणं सोपं, ट्रम्प यांचं वक्तव्य. बायडेन अनुदान का देत नव्हते ते आता कळलं. मस्क यांना आपणच प्रशासनातून निघून जा म्हणून सांगितल्याचा ट्रम्प यांचा दावा. एलॉन मस्क यांचंही डोनाल्ड ट्रम्प यांना प्रत्युत्तर. मोठा बॉम्ब टाकण्याची खरोखरच वेळ आली आहे. मस्क यांच्याकडून स्पेसएक्सच्या ड्रॅगन अवकाशयानाचं उड्डाणही रद्द.
ट्रम्प यांच्या सहभागामुळेच एपस्टीनशी संबंधित फाईल्स गोपनीय, मस्क यांचा दावा. अमेरिकेची काँग्रेस देशाला दिवाळखोरीकडे नेतेय, मस्क यांची टीका. हवाईच्या किलाउआ ज्वालामुखीचा उद्रेक. बुधवारी रात्रीपासून ज्वालामुखीचा उद्रेक होत असल्याची माहिती. टीम इंडिया इंग्लंड विरुद्धच्या कसोटी मालिकेसाठी रवाना. 20 जूनपासून कसोटी मालिकेला सुरुवात होणार. छत्तीसगडच्या रायगड जिल्ह्यातील लाईलुंगा घरगोडा वनक्षेत्रात हत्तींचा कळप पाण्याकरता जमलेला असताना एक पिल्लू घसरून खड्ड्यात अडकलं. वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी जेसीबीनं या पिल्लाला बाहेर काढलं आणि त्यानंतर या पिल्लानं आभार देखील मानले.